धम्ममय भारत मिशन अंतर्गत संघगिरी महाविहार भिक्खू ट्रेनिंग अँड रिसर्च सेंटर, मयुर मृगदायवन, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या जागेवरती महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांच्या व पाच अर्हतांच्या महापवित्र अस्थिधातूंची 1000 दीप लावून महापूजा व महापरित्राण पाठ करून 32 फूट उंच संघगिरी महास्तूपाचं भूमिपूजन, तसेच तथागत भगवान बुद्धांच्या रूपांची प्रतिष्ठापना आणि भिक्खू निवासाचे उद्घाटन पूज्य भिक्खू ग्यानरक्षित थेरो यांच्या 19व्या कठीण चिवरदानाच्या अनुषंगाने होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
बुद्धरत्न, धम्मरत्न, संघरत्न सर्वश्रेष्ठ अशा या तीन रत्नाला त्रिवार अभिवादन. ज्या रत्नामुळे आपणाला हे तीन रत्न प्राप्त झाले असे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अथक परिश्रमातून देशाला स्वातंत्र्य मिळालं हे सर्व ज्ञानी विद्वानांनी मान्य केलेलं आहे. पण बाबासाहेबांमुळं देशाला नव्हे तर संपूर्ण जगाला बुद्धाचं तत्त्वज्ञान मिळालं हे आता भारत निश्चित स्वरूपात आणि विश्व निश्चित स्वरूपात मान्य करेल. म्हणून भारत बौद्धमय आणि विश्व धम्मराज्य करण्याचा जो बाबासाहेबांचा संकल्प होता, तर त्या संकल्पपूर्तीसाठी आपल्याला काय त्या दात्याच्या चरणावर फुल अर्पण करता येईल कार्य करून, त्या अनुषंगाने ही 7.5 एकर जमीन आपण विकत घेतली 25 गुंठे रोडसह. आणि पूर्णच्या पूर्ण इथले जेवढे बी काही प्रोजेक्ट आहेत ते सगळे बौद्धमय भारत घडवण्यासाठी व विश्व धम्मराज्य घडवण्यासाठीच इथले प्रोजेक्ट आहेत, ज्यामध्ये की आपण आता 21 ऑक्टोबर 2025 वार मंगळवार या दिवशी आपण एक पहिला प्रोजेक्ट हाताशी घेतलेला आहे आणि तो म्हणजे संघगिरी महास्तूपाचं भूमिपूजन. 1000 दीप लावून आपण त्याचं भूमिपूजन करणार आहोत. कारण याच्या पाठीमागचा इतिहास आहे, कारण त्याच दिवशी सम्राट अशोकांनी 84,000 जे स्तूप बनवले होते त्या सर्वांचं एकदाच उद्घाटन ठेवलं होतं 84,000 दीप लावून. म्हणून आपण त्यांच्या कार्याचं स्मरण म्हणून तो दिवस निवडलेला आहे आणि आपण 1000 शुद्ध तुपाचे दीप लावून त्या दिवशी भूमिपूजन करणार. आपल्या पूर्ण प्रोजेक्टचं नाव आहे आणि या स्तूपाचं सुद्धा नाव श्रीलंकेच्या भंतेजींनी मला संघगिरी महास्तूप असं ठेवा म्हणून मी सांगितलेलं आहे. महास्तूप जिच्यामध्ये भगवान बुद्धाच्या धातू असतात, जिच्यामध्ये भगवान बुद्धांनी वापरलेल्या वस्तू असतात किंवा जिच्यामध्ये भगवान बुद्धाच्या 9 गुणाचा पाठ करून बनवला जातो त्यालाच महास्तूप म्हणतात. बाकीचे स्तूप असतात, म्हणजे महास्तूप फक्त त्यांनाच शब्द लागू होतो.
अरहंतांनी शरीर सोडलं त्यांना परिनिर्वाण म्हणतात, भगवंतांनी शरीर सोडलं त्याला महापरिनिर्वाण म्हणतात, कारण ते की सम्यक संबुद्ध आहे. तसंच हे महास्तूप पण स्तूप आहे, त्याला चैत्य आणि महाचैत्य पण म्हणतात. म्हणून आपला हा चैत्य 32 फुटाचा असेल, कारण तो तथागताच्या 32 लक्षणांना सन्मान करण्याचा आणि तथागताची 32 लक्षणाची पूजा करण्याचा बुद्धत्वाचा तो आपला एक श्रद्धा भाग आहे. त्याचबरोबर त्या दिवशी ही जी कुटी एक उपासक आहेत ज्योती प्रकाश मोहिते म्हणून सातारा जिल्हा कराडच्या, त्यांनी बनवून दिली ही कुटी, संपूर्ण खर्च त्यांनी केला आहे. तर त्याचं उद्घाटन पण आहे भिक्खू निवासाचं. आणि ही थायलंडवरून आलेली मूर्ती आहे, तर त्या मूर्तीचं पण त्या दिवशी प्रतिष्ठापना आहे. म्हणजे मूर्तीची प्रतिष्ठापना, कुटीचं उद्घाटन, त्याचबरोबर संघगिरी महास्तूपाचं 1000 दीप लावून भूमिपूजन आणि निमित्त आहे की माझं कठीण वरदान आहे, त्या निमित्ताने मग हे 3 कार्यक्रम आपण त्रिविध पावन पवित्र कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. या अनुषंगाने आपण एक पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्याच्या पाठीमागचा असा होता की अनेक वर्षापासून आपण ज्या क्षेत्रात काम करता त्या क्षेत्रासह तुम्ही धर्मक्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये हिररीनं भाग घेऊन काम पुढं करता, हे खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून म्हटलं तुम्हाला प्रत्यक्ष इथं या ठिकाणी या भूमीत पाहिल्यानंतर, कारण काही गोष्टी ऐकल्यात आणि पाहण्यात खूप मोठा फरक असतो, आणि म्हणून म्हटलं तुम्ही प्रत्यक्ष इथं यावं. अगोदर चर्चा केल्याप्रमाणे इथं हे स्तूप झाल्याबरोबरच CBSE पॅटर्नाची शाळाची बिल्डिंगची सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर एक छोटंसं हॉस्पिटल आणि छोटंसं वृद्धाश्रम सध्या सुरुवात करणार आहे. त्याचं मोठं काम आहे, पण कमीत कमी 2 रूम हॉस्पिटलच्या आणि 2 रूम वृद्धाश्रमाच्या सुरू होणार आहेत लवकरच, ज्या की मला वाटतं एक या 5-6 महिन्यामध्ये, एक वर्षभराच्या आत याच्याबरोबरच तेही सुरू होऊन जाईल. आणि मग नंतर इथं 5000 लोक बसतील विपश्यनेला, असा भव्य दिव्य पगोडा आहे, जो की परिपूर्ण गोयंका गुरुजीच्या कार्याचा सन्मान राहील. म्हणजे इथं आपण तथागताला वंदन करणार आहोत, बाबासाहेबांच्या कार्याचा गौरव करणार आहोत, सम्राट अशोकांच्या कार्याचाही गौरव करणार आहोत आणि गोयंका गुरुजीच्या बी कार्याचा गौरव करणार आहोत. फक्त त्यांचे फोटो लावून आणि त्यांचे नाव घेऊन नाही, तर ते ते काम करून आपण त्यांचा गौरव करणार आहोत, ते काम करून ते त्यांना समर्पित करणार आहोत. म्हणून तो पगोडा जो आहे तो दगडाचाच बनणार आहे आणि तिच्यामध्ये ह्या भगवान बुद्धाच्या ज्या धातू सध्या इथं ठेवल्या जातील त्या धातू मग तिथं कायमस्वरूपी शिफ्ट होतील आणि इथं अरहंताच्या इथंच राहतील, कारण आपल्याकडे 5 अरहंताच्या आणि एक सम्यक संबुद्धाच्या पण धातू आहेत. आणि अशा रीतीनं तो प्रोजेक्टसुद्धा भविष्यामध्ये आपला सुरू होईल. भगवंताची भव्य दिव्य अष्टधातूची मूर्ती डोंगरावर उंच राहील, बाबासाहेबांची पार्लमेंटवर बसलेली राहील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जेवढ्या काही स्पर्धात्मक परीक्षा आहेत, मग त्या रेल्वेच्या असतील, त्याचबरोबर बँकिंगच्या असतील, मग कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, मग MPSC UPSC असतील, त्या सगळ्या सगळ्या परीक्षा फ्री ऑफ चार्जेससाठी इथे एक इन्स्टिट्यूट राहील, आणि लायब्ररी भव्य दिव्य लायब्ररी त्याला राहील. आणि हा सगळ्या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ चार्जेस सुरू करत असताना अनेक लोकांना उत्पन्न की मग तुमचं उत्पन्न काय आहे किंवा काय आहे, श्रद्धा हे उत्पन्न आहे. श्रद्धेने लोक दान देतील आणि श्रद्धेने लोकांनी आतापर्यंत जर दान दिलं तर निश्चित स्वरूपामध्ये पुढे लोक दान देतील. आणि जे मोठे मोठे दान देणारे लोक आहेत त्यांच्या जर लक्षात ही गोष्ट आली तर मग आपला पैसा व्यर्थ इकडे तिकडे खर्च करण्यापेक्षा जर आपण इथं खर्च केला तर मग बाबासाहेबाचं अंतिम वचन त्यांच्या ध्यानात येईल. बाबासाहेब म्हणाले होते की मला फक्त एवढ्या पिढीकून त्यागाची अपेक्षा आहे. बाबासाहेब काय म्हणले ते, एवढ्या पिढीकून मला फक्त त्यागाची अपेक्षा आहे, तिथून पुढच्या सगळ्या पिढ्या उपभोगामध्ये जर पडल्या तर तुम्ही मागे येणार नाहीत. म्हणून एवढ्या पिढीनं जर त्याग केला तर सहज लोक 1 लाख, 2 लाख, 3 लाख दान देणारे आपल्या समाजामध्ये भरपूर लोक आहेत. त्यांनी थोड्या जरी लोकांनी इकडे थोडं लक्ष दिलं तर निश्चित स्वरूपामध्ये हा प्रोजेक्ट सहज उभा राहील आणि लोकंसुद्धा तयार होऊन जातील आणि बाकी शाळामध्ये फ्री ऑफ चार्जेससुद्धा सुरू होऊन जाईल. तर म्हणून हा प्रोजेक्ट मी 1 रुपया मला रोज दान द्या, वर्षाला 365 रुपये दान द्या, मुठभर धान्य द्या, वर्षाला 5 किलो धान्य द्या, याच्यापासून सुरुवात केली. आणि त्याच्यातच एवढं मी हे जवळजवळ 40-50-60 लाख रुपयाची जमीन असेल, जवळजवळ हे सगळं काम बिम जाऊ विहीर बिहीर हे सगळं आपण स्वतः खोदलं, हे काही शासनाच्या निधीतून नाही, इथं 1 रुपयाचं सुद्धा काम कुठलंही शासन निधीतून नाही, सगळं सगळं हे आपण दानातून केलेलं आहे. आणि हे काम इथं उभं राहिलेलं आहे, बाकीचं कामसुद्धा उभं राहील. बस एवढीच अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी या कार्याला जसं जसं आहे तसं जर आपण प्रकाशित केलं तर निश्चित स्वरूपामध्ये ते यशस्वी होईल. ठीक आहे. त्याच्यामध्ये
संभाजीनगर अर्थात औरंगाबाद या शहरातील सर्व उपासक उपासिका तसेच या 21 ऑक्टोबर 2025च्या या संघगिरी महाविहाराच्या भंतेजी ज्ञानरक्षितजी यांच्या 19व्या महाचिवरदानाच्या अनुषंगाने, कठीण चिवरदानाच्या अनुषंगाने जी मंडळी शहरातनं तसेच महाराष्ट्रातील नव्हे भारतातील विविध ठिकाणाहून येणाऱ्या लोकांना या संघगिरी विहारापर्यंत येण्यासाठी कदाचित वाहनांची जी अडचण त्यांना जाणवत असेल त्याच्यासाठी आपल्याला हे निवेदन महत्त्वपूर्ण आहे की रेल्वे स्टेशन, त्याचप्रमाणे बस स्थानक, सिडको मध्यवर्ती बसस्थानक आणि सिडको बसस्थानक या ठिकाणाहून सकाळी 6 वाजेपासनं तर रात्री 8 वाजेपर्यंत प्रत्येक तासाला बसेस जातील येतील आणि त्या पद्धतीने येणाऱ्या उपासक आणि उपासकांना त्या इथपर्यंत घेऊन येतील आणि इथून जाण्याची सुद्धा त्यांची व्यवस्था आणि सोय झालेली आहे. त्याचप्रमाणे 22 तारखेला सुद्धा सकाळी घेऊन जाण्यासाठी या पद्धतीने बसेस ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत. तरी सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यावी की महानगरपालिकेने आपल्याला ह्या पद्धतीचं जे काही सहकार्य केलेलं आहे त्या महानगरपालिकेच्या आयुक्तांचे अनेक अनेक धन्यवाद. परंतु या आणि केवळ सिडको बसस्थानक किंवा रेल्वे बसस्थानक किंवा मध्यवर्ती बसस्थानक इथूनच नव्हे, तर ज्या ठिकाणी अशा पद्धतीने उपासक उपासिका यांचा 30-40 लोकांचा जर समजा समूह असेल, संघ असेल, तर त्यांनी फक्त फोन करावा, त्या ठिकाणी त्यांच्यासाठी बस उपलब्ध असेल. त्यासाठीचे इथे फोन नंबरही दिलेले आहेत. मी फोन नंबर आपल्याला वाचून दाखवतो, कृपा आपण ते लक्षात ठेवावे, गरज वाटल्यास नोंद करून घ्यावे. आदरणीय वाघमारे सर यांचा नंबर आहे 9960206390. पुन्हा सांगतो, 9960206390. त्यानंतर राहुल साळवे यांचा नंबर आहे 9764837670, 9764837670. त्याचप्रमाणे आणखीन एक जो नंबर आहे 8830814998. अशा नंबरवरती आपण संपर्क करून आपल्या 30-40 लोकांचा समूह असेल, संघ असेल, तर त्यांच्यासाठी आपण त्या ठिकाणी ती बस बोलवू शकता. या पद्धतीची सर्व व्यवस्था झालेली आहे. ज्या उपासक उपासकांना आदल्या दिवशी रात्री यायचं आहे त्यांचीसुद्धा या संघगिरी विहारामध्ये राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था झालेली आहे.
राहण्याची, जेवण्याची, आंघोळीची,
त्यांच्या स्नानासाठी सुद्धा इथे अद्ययावत गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि बाथरूम्स वगैरे सुद्धा व्यवस्थित आहेत.
गरम पाण्याची व्यवस्था, 4 टॉयलेट
त्याच्यामुळे इथे येऊन कुठे राहायचं हा प्रश्न पडू नये म्हणून बाहेरगावावरून येणाऱ्या लोकांनी जर डायरेक्ट इथे येण्याचा विचार केला तर त्यांचं संघगिरी महाविहाराकडनं आम्ही स्वागतच करू. अनेक वर्ष भंतेजींनी 2012मध्ये जो संघदानाचा कार्यक्रम आयोजित केला होता तो संपूर्ण भारतामध्ये तसा कार्यक्रम कुठे झाला नाही. लोकांना भरभरून हातात येईल तेवढं त्यांनी दान दिलं होतं, याचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. अगदी त्याच अनुषंगाने प्रत्येक वर्षी 6 डिसेंबर असेल, बुद्ध पौर्णिमा असेल, वेगवेगळ्या माध्यमातून भंतेजी कार्यक्रम घेत असतात आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा एवढा मोठा प्रोजेक्ट होऊ घातलेला आहे. या प्रोजेक्टमधनं समाजामध्ये आज आपल्याला माहिती आहे, आजची सध्याची जी परिस्थिती आहे की सगळ्या सरकारी शाळांचं खाजगीकरण झालेलं आहे आणि आपल्या आपल्या विद्यार्थ्यांना, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना अशा खाजगी शाळांमध्ये प्रवेश घेणं अतिशय कठीण आहे, मुश्किल आहे. मग अशा विद्यार्थ्यांनी जावं कुठं? म्हणून इथे अगदी प्रायमरीपासनं PGपर्यंतच्या सगळ्या प्रकारच्या अभ्यासक्रमाची व्यवस्था जी भंतेजींच्या मनात आहे त्या माध्यमातून गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण व्हावं. तसेच ज्या वृद्ध आईवडिलांना मुलं नाकारतात, टाकून देतात, त्यांनी कुठेही न जाता सरळ या ठिकाणी यावं आणि या ठिकाणी राहावं, अशा पद्धतीने त्यांना इथे आश्रयसुद्धा दिला जाईल. आणि ह्या आश्रयासाठी निर्विवादपणे कुणाला कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नाही किंवा फोर्स नाही, तुम्ही हे अमुक दिलं तरच तुम्हाला इथे येऊ दिलं जाईल, तसा कुठलाही प्रकारचा धाक नाही किंवा कुठलं बंधन नाही. तुमच्या मनाने तुम्हाला जे योग्य वाटेल ते करावं आणि त्या पद्धतीने ह्या दानातनंच केवळ हे अशा प्रकारचं मोठं कार्य, हे मोठं कर्म भंतेजी करत आहेत. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, यापूर्वीही आपण अनेक वेळा ऐकलेलं आहे की भंतेजींची प्रकृती स्वास्थ्य ठीक नसताना सुद्धा अथक परिश्रम, या गावावरून त्या गावावर सारखा प्रवास. आम्ही कित्येकदा त्यांना सांगितलं की भंतेजी आता पुरे करा, प्रवास थांबवा, इतर लोक काम करतील आणि तुम्ही फक्त आदेश करा. परंतु भंतेजींनी या सगळ्या गोष्टींकडे आत्ता या मिनिटाला सुद्धा प्रत्यक्षपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांचं केवळ एवढंच म्हणणं आहे की मी जे कार्य करतो आहे त्याच्यासाठी माझ्या हातात दिवस कमी आहेत आणि म्हणजेच मी बाबासाहेबांचं काम करतो आहे आणि ते काम करण्याचा विडा, ते संकल्प जो मी घेतलेला आहे त्या मार्गाने पुढे जाण्यासाठी सगळे लोक जे एक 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 येऊन जुळतात. मी कुठेतरी एका ठिकाणी बसून राहिलो तर भंतेजी आजारी पडलेत, म्हणजे प्रकृती स्वास्थ्य बिलकुल ठीक नाही, अशाही अवस्थेमध्ये हा सगळा प्रोजेक्ट पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं भंतेजींचा जो आग्रह आहे, मला कल्पना आहे की आपण सगळे सुज्ञ पत्रकार आहात आणि या पत्रकारितेच्या माध्यमातून हा जनमानसांमध्ये या गोष्टीचा थोड्याफार प्रमाणात का हो असेना ही चर्चा होणं गरजेचं आहे की भारत बुद्धमय करण्याच्या दृष्टिकोनातनं पहिलं पाऊल उचललं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण एक पाऊल उचललं म्हणजे आपल्याला जिथे पोचायचं आहे त्या दिशेनं आपलं एक पावलानं अंतर कमी होतं. एक एक पाऊल उचलत गेलं तर ते डेस्टिनेशन, ते गंतव्यस्थान जे आहे तिथपर्यंत सहज पोचता येतं. म्हणून बंधूंनो, मला या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगायचं आहे की हा प्रोजेक्ट अतिशय मोठा आहे, या प्रोजेक्टला वेळ लागणार आहे, परंतु तरीसुद्धा एकदा सुरुवात झाली, शाळेच्या घंटेची पहिली आवाज, पहिला नाद येतो आणि नंतर घंटेचा सगळा आवाज येतो, तसा पहिला नाद 21 तारखेला होणार आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.